Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या सत्तावीस जूनच्या एपिसोडमध्ये आपल्यासमोर खूप छान असा इंटरेस्टिंग भाग आलेला आहे. कारण आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आज आपल्याला या व्हिडिओमधून सर्वांसमोर येणार आहे. कारण गायत्री आत्तापर्यंत किती जरी प्लॅनिंग करत असली ना, आज मानसी आणि तेजस एकत्र मिळून या गायत्रीला कसा धडा शिकवणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आता इकडे तेजस प्रभू जो आहे तो इकडे घरात असतो आणि तेव्हा हा विनोद जो असतो तो तेजसवर जेव्हा खोटे आरोप करू लागतो तेव्हा मात्र इकडे ह्या आपल्या तेजसने सुद्धा विनोदची खूप धुलाई केलेली असते. आणि दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता हे डॉक्टर असतात, डॉक्टर आता बोलतात की हे बघा, गायत्री प्रभू यांच्या म्हणण्यानुसार तेजस प्रभू हे मनोरुग्ण आहेत हे आपण पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवलेलं आहे. हे जेव्हा डॉक्टर बोलत असतात तेव्हा मात्र आता मानसी ही घरातून बाहेर येते आणि मानसी बोलते की हे सर्व खोटं आहे. हे बघा, हे जे काही भूत आहे ते ह्या तेजस प्रभूंच्या मानगुटीवर बसलेलं आहे आणि मनामध्ये जी काही भीती निर्माण झालेली आहे त्यामुळे हे भूत त्यांच्या मानेवर बसले असं मानसी सर्वांसमोर डॉक्टरांना सांगते. तेव्हा आता तेजस ह्या मानसीला बोलतो की तेव्हापासून तुम्ही मला सोडून गेल्यात ना, तेव्हापासून माझ्या ह्या मानगुटीवर भूत बसलंय. तेवढ्यामध्ये इकडे मानसी बोलते की हे बघा, जेव्हा आपण एखादा माणूस आपल्याला सोडून जातो ना तेव्हा काहीतरी कारण असतं. तेव्हा इकडे तेजस लगेच मानसीला बोलतो की हे बघा लकी चार्म, मला तुम्हाला आनंदामध्ये बघायचं आहे, आपल्या दोघांचा जो काही संसार आहे तो सुखाने तुमच्या वडिलांना बघायचा आहे आणि हीच इच्छा होती संपतरावांची, असं पण इकडे तेजस आता ह्या मानसीला बोलत असतो. तेव्हा आता मानसी बोलते की हे बघा राष्ट्रहित, तुमची इच्छा काय आहे? त्यावेळेस इकडे हा राष्ट्रहित बोलतो की माझी इच्छा अशी आहे की आपण दोघांनी एकत्र यावं, एकत्र राहावं आणि गोडी गुलाबीने संसार करावा, एवढीच माझी इच्छा आहे, असं पण राष्ट्रहित म्हणजे आपला तेजस जो आहे तो मानसीला बोलत असतो. तर मानसी बोलते की मग बाबांना पण असं वाटतं, तुम्हाला पण असं वाटतं, तर मग तुम्ही का माझ्याशी संसार नीट करत नाही आहे? आणि लगेच आता ही मानसी लगेच ह्या आपल्या डॉक्टरांना बोलते की हे बघा, हे फक्त यांच्या मनाचे विचार आहेत, हे जे बाबांशी बोलतात ना हे फक्त स्वतःशीच बोलत असतात, कारण मनाचे खेळ आहेत हे सर्व यांचे. तर तेजस बोलतो की अहो लकी चार्म असं काय करता, ते मला दिसतात. त्यावेळेस इकडे गायत्री लगेच बोलते की मानसी अगं हे ते जे काही मनाचे खेळ आहेत ना त्याच्या, हे आम्हालाही माहीत आहे. अगं तुला काय वाटतं गं मानसी, अगं आम्ही काही मूर्ख माणसं आहोत का, तूच एकटी एवढी शहाणी आहे का, असं पण गायत्री ह्या बिचाऱ्या मानसीला बोलत असते. तर मानसी बोलते की हे बघा, आता तुम्हाला मी हळूच सांगते तेजस प्रभू, अहो आपल्या दोघांच्या मनामध्ये जे काही आहे हे फक्त यांना समोर आणायचं आहे, प्लीज तुम्ही माझं ऐका तुम्ही. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की हे बघा लकी चार्म, गायत्री वहिनी काही जरी म्हणत असल्या तरी मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते सांगायचं आहे. त्यावर आता मानसी बोलते की राष्ट्रहित, तुमचा माझ्यावर विश्वास आहे का? तर इकडे तेजस हो असं बोलतो. त्यावर आता मानसी बोलते की मग मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, कुठे आहेत बाबा?
तर आता इकडे तेजस लगेच बोलतो की चला तुम्ही मानसी माझ्याबरोबर, मी तुम्हाला दाखवतो बाबा कुठे आहेत ते. असं म्हणत आता तेजस या मानसीला घेऊन इकडे गेटच्या बाहेर येतो आणि बोलतो की इकडे या, चला मी तुम्हाला बाबा दाखवतो. असं पण इकडे तेजस या मानसीला बोलतो आणि लगेच तेजस बोलतो की हे बघा संपतराव, आपली तुमची मनुताई ही. आणि तेव्हा आता तेजस लगेच या मानसीला बोलतो की ते बघा तिथे आहे संपतराव. आता सर्वजण या तेजसकडे बघत राहतात. तिथे फक्त मानसीला या घराची भिंतच दिसत असते. आता ही मानसी लगेच हळूच बोलते की इथे आहेत का बाबा? तेजस आता या संपतरावांना बोलतो की हे बघा तुमची मनुताई इथे समोर आलेली आहे, बोला काहीतरी. त्यावेळेस इकडे मानसी ही पुन्हा या तेजसला बोलते की बाबा पुन्हा कधी जाणार आहेत? आता सर्वजण या मानसीकडे बघतात. तर तेजसला मानसी बोलते की विचारा बरं त्यांना, तुम्ही इथून कधी जाणार आहात ते. तर तेजस लगेच बोलतो की संपतराव कधी जाणार आहे तुम्ही, असं मनुताई विचारतात. असं तेजस आता या संपतरावांना विचारतो. त्यावर आता मानसी या तेजसकडे बघत राहते, ही गायत्री पण बघत राहते, बाकीचे पण घरातील मेंबर्स बघत असतात. त्यावर आता मानसी पुन्हा या आपल्या तेजसला विचारते की नाही देत का बाबा उत्तर? बरं जाऊ द्या, मी मगाशी तुम्हाला ज्या प्रश्नांची उत्तरे जी काही विचारली होती तेच प्रश्न विचारा ना तुम्ही त्यांना, विचारा बरं. लहानपणी रुसल्यावर कुठे जाऊन बसत होते विचारा बरं तुम्ही त्यांना बाबांना. तर आता तेजस लगेच आता या संपतरावांना विचारतो की तुमची मनुताई लहानपणी रुसल्यावर कुठे जाऊन बसत होती सांगावं संपतराव, असं तेजस आता या संपतरावांना बोलतो. तर संपतराव काही बोलायला तयार नसतात. संपतराव फक्त तेजसलाच दिसत असतात. इकडे ही गायत्री, सुनंदा, तात्या, सूरज, डॉक्टर हे सर्वजण आता तेजसकडे अगदी बारकाईने लक्ष देऊन असतात. तेवढ्यामध्ये इकडे ही मानसी जी आहे ती हळूच या तेजसला मी रुसल्यावर कुठे जाऊन बसायचे ते हळूच कानामध्ये वीटभट्टीवर मी जाऊन बसायचे असं हळूच सांगते. आता इकडे संपतराव लगेच या आपल्या तेजसला बोलतात की वीटभट्टीवर जाऊन बसायची मनुताई. आता तेजस लगेच आता सर्वांना सांगतो की बघा वीटभट्टीवर जाऊन बसायचे बरं का मी, बरोबर आहे हे, असं पण ही मनुताई आता सर्वांना सांगते. त्यानंतर आता ही मानसी पुन्हा बोलते की आता मी दुसरा प्रश्न विचारते की मी जेव्हा वर्गामध्ये पहिल्या क्रमांकास व्हायचे तेव्हा बाबा मला कुठलं गिफ्ट द्यायचे, विचारा बरं बाबांना. आता तेजस पुन्हा हा प्रश्न या बाबांना विचारतो, परंतु संपतराव आता बोलायला तयार नसतात. तेवढ्यामध्ये आता पुन्हा मानसी हळूच या तेजसच्या कानात सांगते की मी मागेल ते गिफ्ट द्यायचे मला बाबा, असं ही मानसी आता हळूच तेजसच्या कानात सांगते. तेवढ्यामध्ये तेजस लगेच आता या संपतरावांकडे बघतो. तेवढ्यामध्ये संपतराव बोलतात की माझी मनुताई जे मागेल ना ते गिफ्ट द्यायचो मी माझ्या मनुताईला, असं संपतराव ह्या तेजसला सांगतात. आता तेजस लगेच बोलतो की वा, एकच नंबर उत्तर मिळालं बरं का. तर इकडे मानसी तिसरा प्रश्न विचारते की माझ्या रिझल्टवर सही करायची होती तेव्हा बाबांनी काय केलं होतं विचारा बरं बाबांना, असं मनुताई ही तेजसला बोलते. आणि मनुताई हळूच तेजसच्या कानात की माझ्या बाबांना सही येत नव्हती, माझे बाबा त्या रिझल्टवर अंगठा द्यायचे उमठून, असं पण मनुताई ही आपल्या तेजसच्या कानात सांगते. आता तेजस जो आहे तेजस आता या मानसीकडे बघतो आणि ही संपदा आणि इकडे हे सुनंदा तात्या सर्वजण बघत असतात. त्यावेळेस इकडे संपतराव समोर आता तेजसला दिसत असतात. तेवढ्यामध्ये इकडे तेजस आता बोलतो की अहो संपतराव, तुम्ही मनुताई बोलल्या की मग बोलतात, असं कसं करता बरं, अगोदर बोला ना, तुमची तर कमालच आहे हो संपतराव. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की राष्ट्रहित, बाबांना माझी काळजी वाटते म्हणून ते इथे आले आहेत, बरोबर ना? मग माझ्या बाबांची जी काही काळजी आहे त्यासाठी तुम्ही काय बोलालो, असं पण इकडे मानसी ही आपल्या तेजसला बोलत असते. तेजस या संपतरावांना बोलतो की मी तुम्हाला लुबाडण्याच्या हेतूने तुमच्या गावी आलो होतो. तुम्ही जो काही विश्वासाने मनुताईचा हात माझ्या हातात दिला होता त्याला मी कधीच तडा जाऊन देणार नाहीये, असं पण इकडे तेजस जो आहे तो या संपतरावांना बोलत असतो. तुमची मनुताई आली आणि मला खरोखर खूप आनंद झाला, असं पण तेजस बोलत असतो. आणि आता मी माझ्या ह्या मानसीला कधीच दूर जाऊन देणार नाहीये, बघा तुम्ही, मी कधीच त्यांना कधी अंतर देणार नाहीये, असं पण इकडे तेजस आता संपतरावांना बोलत असतो. तिचा हात जो आहे तो आपल्या हातामध्ये घेत असतो. इथून पुढे तुमची मनुताई जी आहे ती कधीच एकटी नसणार आहे, मी त्यांना प्रत्येक वेळी साथ देणार आहे, असं पण इकडे तेजस आता या मनुताईचा हात आपल्या हातामध्ये घेत आपल्या ह्या मानसीला बोलत असतो आणि संपदाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तेजस लगेच बोलतो की तुमच्यासाठी हे नातं कसं जरी असलं तरी माझ्यासाठी हे नातं अगदी खरं आहे. तर गायत्री हे सर्व ऐकत असते. त्यानंतर मानसी तेजसकडे बघत राहते. त्यानंतर इकडे तेजस पुन्हा आता मानसीचा हात आपल्या हातात घेतो आणि संपतरावांना तो हात दाखवितो आणि बोलतो की हे बघा बघा, तुम्ही काय बोलले होते की जुना गडी आणि नवीन राज्य, नवीन राज्य आहे इथून पुढे आज आजपासून तुमची मनुताई माझी आहे, मी कधीच मनुताईला अंतर देणार नाही, असं पण तेजस आता जेव्हा संपतरावांना बोलत असतो तेव्हा तात्या व सुनंदाला खूप आनंद होतो. त्यानंतर तेजस आता संपतरावांना बोलतो की तुमची शपथ मी मनुताईला कधीच दुःख देणार नाही, असं पण तेजस आता बोलत असतो आणि मानसीला आपल्या तेजसचा खूप अभिमान वाटू लागतो. त्यानंतर तेजस पुन्हा या आपल्या संपतरावांसमोर हात जोडतो आणि thank you असं बोलतो. इकडे तेजसच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि त्यांना छान आशीर्वाद देतात आणि त्याच वेळेस संपतराव लगेच तेथून गायब होतात. आता इकडे तेजस लगेच या मानसीला बोलतो की बघा ना, बाबा चाललेत बरं का, मला दिसत नाही आता. आता तेजस खूप संपतरावांना संपतराव संपतराव असा आवाज देत असतात. तर आता इकडे मानसी बोलते की अहो राष्ट्रहित, तुम्हाला माझ्याबद्दल जी काही काळजी, ओढ, प्रेम हे होतं आणि मी जेव्हा दूर गेले होते तेव्हा तुम्हाला पुन्हा या घरात आणायचं होतं, तुमच्या मनाचं फक्त प्रतिबिंब होतं म्हणून हे सर्व झालं होतं. आणि खरोखर मलासुद्धा ऐकायला खूप आनंद मिळाला की तुम्हाला माझी खूप काळजी दिसून आली. आणि हे बघा ना, मी तुम्हाला जेवढी उत्तरं सांगितलं तेव्हाच बाबा बोलले, असं पण ही मनुताई आपली ह्या तेजसला सांगत असते.
गुलाबाचं फूल आवडतं हे राष्ट्रहित तुम्हाला माहीत होतं, तेव्हाच तुम्हाला बाबांनी सांगितलं ना, असं पण इकडे आपली मानसी जी आहे ती तेजसला बोलत असते. आणि तेव्हा तेजस आता या मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे मानसी बोलते की बाबांना तुमचा खूप विश्वास होता म्हणून बाबांनी तुमचा हात माझ्या हातामध्ये दिला आणि खरोखर मला तुमची खूप काळजी आणि तुम्हालाही माझी खूप काळजी, असं पण ही मनुताई आपली जेव्हा आता तेजसला बोलत असते तेव्हा तात्या खूप खुश होऊन ह्या मनुताईकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे आता तेजस बोलतो की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, जीवापाड अगदी. तेजस या मानसीच्या डोळ्यामध्ये जे पाणी आलेलं असतं ते पुसतो. आता इकडे डॉक्टर लगेच मोठमोठ्याने टाळ्या वाजवतात आणि आता गायत्रीचा तर तिथे पोपट झालेला असतो. तात्या आणि संपदा, सुयोग या सर्वांच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. इकडे मात्र आता विनोद जो आहे ना, विनोदसुद्धा टाळ्या वाजवू लागतो. तेवढ्यात आता विनोद थोडा कावराबावरा होतो आणि टाळ्या वाजवण्याचा बंद होतो. डॉक्टर आता तेजसला आपल्यासमोर बोलवतात. मानसी पण आपल्या तेजसच्या पाठीमागे जाते. डॉक्टर ह्या मानसीचं खूप कौतुक करू लागतात. डॉक्टर बोलतात की खरोखर कुठल्याही मनोरुग्णाला असं समजून घेतलं तर किती छान वाटतं ना, असं समजून सांगितलं तर, असा जर जोडीदार असेल ना तर माझ्यासारख्या माणसाची सुद्धा जरूरत नाही आहे, असं पण इकडे मानसीचं कौतुक आता डॉक्टरांनी छान प्रकारे केलेलं असतं. आणि हे बघा, मी माझ्या करिअरमध्ये आत्तापर्यंत खूप काही केसेस बघितल्या, खूप काही पेशंट्स बघितलेले आहेत आणि खूप काही वेगवेगळ्या ट्रीटमेंटसुद्धा मेथड्स बघितलेले आहेत, परंतु आज एका बायकोने एका नवऱ्याला समजून सांगत वाटेल तसा अगदी सोप्या पद्धतीने, सहज पद्धतीने त्याची मानसिक स्थिती जी आहे ती समजावून घेतलेली आहे, हे मी पहिल्यांदा बघितलं बरं का. खरोखर बघा मित्रांनो, ह्या डॉक्टरांनी सुद्धा आपल्या हुशार मानसीचं कौतुक केलेलं असतं. त्यानंतर आता डॉक्टर बोलतात की हे बघा मिस्टर तेजस प्रभू, तुम्ही मनोरुग्ण ठरू शकला असतात एकशे दहा टक्के, परंतु फक्त कुणामुळे तुम्ही वाचलात तर बायकोमुळे. तुम्ही तुमच्या बायकोचे आभार मानले पाहिजे, खरोखर एकच नंबर बायको आहे तुमची, असं जेव्हा डॉक्टर बोलतात तर गायत्री लगेच बोलते की अहो डॉक्टर काय बोलताय तुम्ही हे. आता गायत्री खूप चिडते. गायत्री लगेच आता या डॉक्टरांना बोलते की अहो तो मनोरुग्ण नाही आहे हे काही सिद्ध होतं का, तुम्ही डॉक्टर काय हो कुणावर विश्वास ठेवता, असंही गायत्री आता ह्या डॉक्टरांना बोलते. आता गायत्री पुन्हा बोलते की अहो अशी एका फटक्यामध्ये कुठे मनोरुग्णाची ट्रीटमेंट होत असते का. त्यावर आता डॉक्टर बोलतात की यू आर राईट बरं का, आता तुम्हीच बघितलं ना तुमच्या डोळ्यांनी, अहो जे संपतराव सनस तेजस प्रभूंना दिसत होते की अहो हो यांचा फक्त भ्रम होता की संपतराव सनस यांना दिसत होते. जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे एक्स्ट्रा इंटेलिजन्स असताना तेव्हा हे पॉसिबल होऊ शकतं, असं जेव्हा डॉक्टर बोलू लागतात तर गायत्री खाली बघू लागते. तर डॉक्टर पुन्हा बोलतात की अहो तेजस प्रभू हे मानसिकदृष्ट्या खचलेले होते, परंतु खूप हुशार माणूस आहे हा एक नंबरचा, आणि खरोखर त्यांची साथ देणारी जी बायको आहे ना, त्यांच्यासोबत खंबीरपणे त्यांची साथ देणारी जी बायको आहे ना, तिचे खरोखर मी आभार मानतो, असं पण इकडे डॉक्टर आता ह्या आपल्या गायत्रीला सांगत असतात. आणि गायत्री मॅडम, पुन्हा तुम्ही तुमच्या दिराला अजिबात मनोरुग्ण ठरवू नका बरं का, असं डॉक्टर जेव्हा या गायत्रीला बोलतात तेव्हा मात्र इकडे गायत्रीची चांगलीच आता इथे घंटी वाजलेली असते. आता गायत्री इकडे तिकडे बघू लागते. डॉक्टर बोलतात की अहो एकदम परफेक्ट माणूस आहे हा तेजस प्रभू, आणि कोण त्यांना मनोरुग्ण ठरवताय? कुठलीही प्रॉपर्टी सांभाळण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी ते अगदी परिपूर्ण सक्षम आहेत, असं जेव्हा डॉक्टर बोलतात तर मानसी आता खूप खुश होऊन आपल्या या तेजसकडे बघत असते आणि तात्यासुद्धा खूप खुश होऊन बघत असतात. आपली मानसी, इकडे संपदा, सुनंदा आणि सुयोग यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. तेवढ्यामध्ये वकील बोलतात की अहो डॉक्टर, तुम्ही असं काय बोलता हो, तुम्ही तर इतक्या वेळ थोड्याच वेळ मनोरुग्ण आहेत असं ठरवलं होतं ना. तर मानसी बोलते की नाही नाही, आत्ता ते काय बोललात की मनोरुग्ण नाही आहे, मग असं काय बोलता वकील तुम्ही पण, तुमची केस कोर्टात उभी राहण्याच्या अगोदरच तुम्ही जिंकलात, असं पण मानसी आता ह्या वकिलांना जेव्हा बोलते ना तर गायत्री आणि वकील जे असतात ते दोघे एकमेकांकडे बघतात आणि हा जो काही विनोद आहे ना तो लगेच डोक्यालाच रुमाल लावतो. इकडे आता वकील बोलतात की बरं द्या रिपोर्ट डॉक्टर. मग आता डॉक्टर बोलतात की मी लवकरच रिपोर्ट देतो तुम्हाला आणि चला निघतो मी, असं म्हणत आता डॉक्टर आता ह्या प्रभूंच्या घरातून बाहेर पडतात. ही जी काही गायत्री आहे ती ते या वकिलांकडे बघते आणि आता वकील सर्वांना या प्रभूंना नमस्कार करतात आणि आता तेथून बाहेर पडतात. आता तेजस जो आहे तेजस आता ह्या गायत्रीकडे खूप रागाने बघू लागतो आणि गायत्री आता खाली बघत असते, कारण गायत्रीचा इथे पोपट झालेला असतो. सुनंदा आता या तेजस समोर येते. सुनंदा तेजसला मिठी मारते आणि बोलते की प्लीज बाळा, मला माहीत होतं तू मनोरुग्ण नाही आहे, असं पण इकडे ही सुनंदा आपल्या मुलाला बोलत असते. नंतर तेजस आता ह्या आपल्या आईला बोलतो की आई, हे सर्व कुणामुळे शक्य झालं तर आपल्या मानसीमुळे. तात्या आणि आपली सुनंदा मानसीचं खूप कौतुक करतात. सुनंदा ही आपल्या मानसीसमोर जाते आणि तिला बोलते की माफ कर मानसी मला, मी तुला आत्तापर्यंत खूप काही रागराग केला आणि तू खरोखर माझ्या मुलाच्या पाठीशी जी काही खंबीरपणे उभी राहिली ना त्याबद्दल मी तुझी हात जोडून माफी मागते, असं पण ही सुनंदा आता आपल्या ह्या मानसीसमोर हात जोडून माफी मागते. तर मानसी बोलते की प्लीज प्लीज असं करू नका मावशी, तुम्ही माझी माफी मागू नका, मी तुमची माफी मागते, असंही मानसी आता जेव्हा सुनंदाला बोलत असते तर सुनंदा बोलते की नाही बाळा, तू नको माफी मागू, मी चुकले, मी तुझ्याबद्दल खूप काही मोठा गैरसमज करून घेतला, असं सुनंदा आता ही आपल्या मानसीला बोलत असते. तात्यांना तर खूप आनंद होतो. त्यानंतर सुनंदा आता मानसीच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि बोलते की माझ्या मुलावर तुझं किती प्रेम आहे हे मला आज दिसतंय, असं पण इकडे सुनंदा आता हे आपल्या मानसीला बोलत असते. सुयोग पण खूप खुश होतो. त्यानंतर इकडे सुनंदा आणि ही मानसी एकमेकींच्या मिठीत पडतात. इकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली मानसी जी आहे ती ह्या गायत्रीला बोलते की तुम्ही तुमच्या मनामध्ये जो काही राग द्वेष आहे तो बाजूला ठेवा आणि आमच्यामध्ये या. तर आता इकडे ही जी काही गायत्री आहे ती बोलते की ए काही नको बोलू मला, मी चुकूनसुद्धा तुमच्यामध्ये येणार नाही आहे. असं जेव्हा आता ही गायत्री आपल्या ह्या मानसीला बोलत असते तर मानसीच्या मनाला खूप वाईट वाटतं. त्यानंतर आता तेजस बोलतो की हे बघा, झालं ते झालं, परंतु इथून पुढे अजिबात माझी मानसी एकटी असणार नाही आहे. मी माझ्या मानसीला कधीच एकटं पडून देणार नाही आहे. मी तिला इथून पुढे भक्कम साथ देणार. असं पण तेजस जेव्हा आता या आपल्या गायत्रीला बोलत असतो तेव्हा मात्र तिथे गायत्री आता समोर असते, तर तेजस आता मानसीचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि ह्या गायत्रीसमोर उभा राहतो. बघा मित्रांनो, आता तेजस आणि मानसीने एकी केलेली आहे. आता नेमकं पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला मित्रांनो जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर तुमचे अगदी मनापासून धन्यवाद.